श्रीराम मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष भगवान पवार गेल्या 5 वर्षांपासून SATPUR त्र्यंबक रोडवरील मौले पेट्रोल पंपासमोर महादेव नगर श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करत आहे. विविध धार्मिक कार्यक्रमासह महाप्रसादाचं देखील आयोजन श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याच्या दिवशी अध्यक्ष भगवान पवार हे करतात. दरम्यान SATPUR भीम जन्मोत्सव समितीचे कार्याध्यक्ष भावेश पवार, नानाजी लोंढे, विजय आहिरे, माया काळे, निलेश भंदुरे आदी असंख्य सर्वधर्मीय सर्वपक्षीय मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा होत असतो.
गेल्या 10-12 वर्षापासून भगवान भाऊ पवार यांच्या माध्यमातून श्रीराम मित्र मंडळ तसेच महादेवनगर जनसेवा सामाजिक संस्था भावेश भाऊ पवार यांच्या माध्यमातून श्रीराम जयंती इथे खूपच उत्साहात साजरी होत आहे. आणि श्रीराम जयंती निमित्त संपूर्ण SATPURचे राजकीय समाजसेवक तसेच संपूर्ण जनता या रामनवमीला भरपूर भरघोसपणे पाठिंबा देते. तसेच सर्व धर्मीय देखील या जयंतीला पाठिंबा देतात. या जयंतीचा आगळा वेगळा उपक्रम दरवर्षी होत असतो आणि मोठ्या उत्साहाने श्रीरामांचं स्वागत केलं जातं, आरती पूजा केली जाते. अशा पद्धतीने महादेवनगर येथे भगवान भाऊ पवार, भावेश भाऊ पवार, महादेवनगर जनसेवा सामाजिक संस्था आणि श्रीराम मित्र मंडळ यांच्या माध्यमातून होत असते. तर ही अशीच सतत चालू राहणार आहे आणि सर्व SATPUR वासियांनी या जयंतीकडे पुन्हा जसे दरवर्षी सपोर्ट करता तसे यावर्षी देखील महाप्रसादाचा लाभ घ्यावा, सपोर्ट घ्यावा, सपोर्ट करण्यास यावा. आणि त्याच पद्धतीने संपूर्ण SATPUR वासियांना, NASHIK जिल्ह्यातील संपूर्ण राम भक्तांना, भारतातील संपूर्ण राम भक्तांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अखंड भारताचे दैवत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांची उद्या देशभर रामनवमी साजरी होत आहे. सर्वप्रथम या रामनवमी निमित्त सर्व देशवासियांना, त्याचबरोबर NASHIKच्या सर्व भक्तांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. अखंड देशाचं हिंदुत्वाचं प्रतीक म्हणजे प्रभू श्रीराम, मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे प्रभू श्रीराम, एक दैवी शक्ती म्हणजे प्रभू श्रीराम. प्रभू श्रीरामांना बघून आमच्यासारख्या तरुणांना नव्हे तर पूर्ण देशातील लोकांना एक ऊर्जा मिळते. अशा या दैवताची उद्या रामनवमी आहे, त्यानिमित्त त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण SATPUR मेन रोडला आमचे छोटे बंधू भगवान पवार हे दरवर्षी रामनवमीचा कार्यक्रम मोठ्या आनंदात साजरा करतात. यावर्षी पण हा कार्यक्रम मोठ्या भव्य दिव्य ठेवलेला आहे. त्याचबरोबर सर्व भारतीय वासियांना मी आवाहन करतो की प्रत्येक गल्लीत, प्रत्येक शहरामध्ये हा कार्यक्रम मोठ्या जोरात आणि जोमात साजरा करावा. पण असा साजरा करावा की त्यामुळे कोणाच्याही धर्माला किंवा जातीला याचं दुःख होणार नाही किंवा कोणाची भावना दुखावली जाणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यावी.
दरम्यान श्रीराम मित्र मंडळाचे पदाधिकारी लंकेश सोनवणे, विशाल पवार, रवींद्र पवार, गौरव सोनवणे, जय पवार, तुषार पवार, बलराम रावल, उत्तम शिंदे, संजय गुंजाळ, मिलिंद शिंदे आदी दरवर्षी परिश्रम घेत असतात.
Tushar Dhepale, ATAL news, Satpur.